झी 24 तासच्या टू the point या कार्यक्रमातून पंकजा मुंडेंनी मराठा ओबीसी आरक्षणावर आपली रोखठोक भूमिका मांडली. हैदराबाद गॅझेटवरून देखील त्यांनी सरकारला घरचा आहेर दिला. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा देण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केलाय. दरम्यान त्यांनी हैदराबाद गॅझेट संदर्भात केलेल्या विधानाच्या नंतर जरांगे पाटील चांगलेच आक्रमक झालेत. पाहूयात.
जे गॅजेट्स लोकशाही प्रस्थापित व्हायच्या आधीचे होते त्या गॅजेटला आत्ता अवलंब करावा हे कितपत योग्य आहे?
मंडल कमिशननं गुलामीचा असणारा इंग्रजाचा सगळा डाटा उचलला आणि ओबीसीला आरक्षण दिलं. ती गुलामी तुम्ही का खाता?
राजकीय आरक्षणाची मराठा समाजाला गरज नाही.
ज्याला आपण नेमकं मोठं केलं ह्याच मराठ्यांनी, हेच लोक आपल्या लेकरांविषयी किती किती शत्रूसारखे बघतात हे लोकांच्या लक्षात यायला.
मराठा आरक्षणावरनं राज्याचं राजकारण चांगलंच तापलंय. पंकजा मुंडेंनी झी 24 तासच्या टू the point मधून केलेल्या विधानानंतर आरक्षणावरून चांगलाच वाद पेटण्याची शक्यता आहे. देश गुलाम असताना आणलेलं गॅझेट स्वीकारणं कितपत योग्य आहे असा सवाल हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर पंकजा मुंडेंनी केला. झी 24 तासच्या टू the point या मुलाखतीमधून पंकजा मुंडेंनी आरक्षणावरनं आपली रोखठोक भूमिका मांडली आहे.
आपण स्वतंत्र झालो ते गुलामगिरीतून बाहेर निघण्यासाठी, हुकुमशाहीतून बाहेर निघण्यासाठी, लोकशाहीचा स्वीकार करण्यासाठी झालेलो आहोत. आणि जे गॅजेट्स लोकशाही प्रस्थापित व्हायच्या आधीचे होते त्या गॅजेटला आत्ता अवलंब करावा हे कितपत योग्य आहे? बरं, आलं तर एका समाजाला हवं आहे आणि दुसऱ्याला नाही असं करता येत नाही. परंतु ST आणि SCचा परत विषय हा राज्याच्या अखत्यारीत नाही. हे सगळे टेक्निकल मुद्दे आहेत. हे कोणीतरी सांगणारं, समजावणारं, लोकांच्या मनातले संभ्रम दूर करणारं माणूस आहे का आत्ता? नाही. संभ्रम वाढवायचे, भांडणं लावायचे, अत्यंत चटपटी स्टेटमेंट करायचे, अशी परिस्थिती झाली. आणि सोशल मीडिया एक प्रकार झालाय अजून.
मग मी असं म्हणू का आता तुम्हाला जर याला गुलामीचं गॅजेट माहिती असेल तर मग मी असं म्हणू का, मंडल कमिशननं गुलामीचा असणारा इंग्रजाचा सगळा डाटा उचलला आणि ओबीसीला आरक्षण दिलं. ती गुलामी तुम्ही का खाता? त्यावेळेसची ओबीसीची यादी इंग्रजाची, 1931ची जनगणनेची यादी इंग्रजाची, ती पण जुलमीच राजवट होती.
जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या मागण्यांसाठी मुंबईत धडक दिली. दरम्यान यानंतर त्यांच्या 8 पैकी 6 मागण्या सरकारनं पूर्ण केल्या. यामध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR सरकारनं काढलाय. दरम्यान या GR वरून ओबीसी नेते आक्रमक झाले, तर पंकजा मुंडेंनी देखील या गॅझेटवरून सरकारला सवाल केले. तर ज्या लोकांनी मोठं केलं त्यांच्या विरोधात बोलत असाल तर मराठे शहाणे होतील असं म्हणत जरांगेंनी पलटवार केलाय.
ज्याला आपण नेमकं मोठं केलं, ज्यांच्या बहिणीला नरेंद्र मोदी साहेबापेक्षा जास्त मताची लीड दिली याच मराठ्यांनी, हेच लोक आपल्या लेकरांविषयी किती, आपल्या लेकराला पाण्यात बघतात, किती शत्रूसारखे बघतात हे लोकांच्या लक्षात यायला पाहिजे. म्हणजे गुलामीचं गॅजेट म्हणजे हैदराबादचं गॅजेट मराठ्यांसाठी लागू केलं तर तुच्छ भावनेनं बोलायचं मराठ्यांविषयी हे मात्र योग्य नाही आणि चांगलं झालं असं बोलल्यामुळं आमचे लोक तरी ताबडतोब शहाणे होते.
मराठा समाजाच्या राजकीय आरक्षणासंदर्भातही पंकजा मुंडेंनी रोखठोक भाष्य केलंय. मराठा समाजाला राजकीय आरक्षणाची गरज नसल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. तर ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत राहणार असल्याचंही मुंडेंनी यावेळी सांगितलं.
त्याच्यावर मुंडे साहेब जेव्हा होते तेव्हा त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्हाला मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही. जेही मी वेळोवेळी म्हणाले की मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण राजकीय आरक्षणाची मराठा समाजाला गरज नाही, कारण सर्वत्र मराठा समाज सर्व मोठ्या आणि मुख्य पदावर नेहमी राहिलेला आहे. जातीच्या मंचावर जाण्यापेक्षा जातींसाठी लढेन, मात्र नक्की लढेन. ओबीसी अन्याय नाही होऊ देणार या भूमिकेत मी ओबीसी नसते ना तरी राहिले असते, कारण ते मागासलेले आहेत सामाजिकदृष्ट्या.
मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण केल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झालाय. हैदराबाद गॅझेटला विरोध करत ओबीसी थेट न्यायालयात पोहोचलेत. तसंच हैदराबाद गॅझेट रद्द करण्याचा इशारा देखील ओबीसी नेत्यांनी सरकारला दिलेला आहे. दरम्यान झी 24 तासच्या टू the point मधून पंकजा मुंडेंनी देखील या गॅझेटवरून थेट सरकारलाच घरचा आहेर दिलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.